वाढदिवसानिमित्त मिळालेल्या शुभेच्छा आणि आशीर्वाद कधीही विसरणार नाही. या स्नेहबळावर आणखीन जोमानं कार्य करणार असून सत्कारानं आणि आशीर्वादानं आपण भारावलोय, असं भावनिक उद्गार आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी काढले. मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे विश्वासू आणि विकासाभिमुख नेतृत्व असणं असं ओळख जाणणारे आमदार कल्याणशेट्टी यांचा वाढदिवस अक्कलकोटमध्ये मोठ्या उत्साहामध्ये आणि जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. हन्नूर रोडवरील कल्याणशेट्टी महाविद्यालयाच्या विशाल प्रांगणात आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यास शहर आणि तालुका आणि जिल्ह्यामधील असंख्य भाजप नेते, पदाधिकारी, नागरिकांनी उपस्थित राहून या उत्सवाला भव्यता प्राप्त करून दिली. मणिप्र बसवलिंग महास्वामी, आमदार मवीन देवेंद्र कोठे, शहाजी पवार, मोहोळचे युवा नेते अजिंक्य राणा पाटील, वळसंग सूतगिरणीचे राजशेखर शिवदारे, सोलापूर बाजार समितीचे सभापती दिलीप माने, उपसभापती सुनील कळखे, संचालक सुरेश हसापुरे, केदार उंबरजे, सुरेश पाटील बनशेट्टी, तसेच बिज्जू प्रधाने, प्राध्यापक अशोक निंबर्गी, सिद्धे, सुशील क्षीरसागर, अप्पू बिराजदार, सुभाष पाटोळे आदी मान्यवरांनी शुभेच्छा देऊन आमदार कल्याणशेट्टी यांचा गौरव केला. अन्नछत्र मंडळाचे अमोलराजे भोसले, वटवृक्ष देवस्थानचे महेश इंगळे, भाजप मंडल अध्यक्ष प्रदीप पाटील, इंद्रजित पवार, रामचंद्र होनराव, शिवशरण जोजन, जलील बागवान, सुरेश गड्डी, सुरेश नागूर, अतुल मेळकुंडे, उमेश पाटील, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष मल्लीनाथ साखरे, अमर पाटील, विपुल जोशी, नावीद डांगे, मुबारक शेख, नागराज कुंभार, सातलिंग परमशेट्टी, अतुल कोकाटे, विक्रम शिंदे, राजशेखर हिप्परगी, रामचंद्र बिराजदार, दयानंद बिडवे, दत्तकुमार साखरे, डॉक्टर शरणू काळे, डॉक्टर गणेश थिते, महादेव माने, सुरेश झळकी यांनी भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या. शिवाय भ्रमणध्वनीवरून श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक धर्मराज काळादी यांच्यासह राज्यातील अनेक विधानसभेमधील सहकारी धर्मगुरूंनी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात मल्लिकार्जुन मंदिर पंच कमिटी, गोष्टी समाज, व्यापारी महासंघ, छत्रपती संभाजी महाराज सोहळा समिती, शिवबसव प्रतिष्ठान, सोन्या मारुती प्रतिष्ठान, साई समर्थ प्रतिष्ठान, शक्तिदेवी नवरात्र महोत्सव मंडळ, नागनाथ नवरात्र महोत्सव, राजप्रतिष्ठान, पत्रकार संघटना, रिद्धी गणेश मंदिर समिती, भारत गल्ली नवरात्र महोत्सव यांच्यासारख्या सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक संस्थांचा सहभाग विशेषत्वानं उठून दिसत होता. या सर्व मंडळींनी शुभेच्छा देत त्यांचा सन्मान केला. अनेक मान्यवरांनी आमदार कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखालील अक्कलकोट तालुका विकासाच्या दिशेनं सातत्यानं वाटचाल करत असल्याचं गौरवोद्गारही काढलं. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सहकार्यानं Mahayuti सरकारच्या माध्यमामधून अक्कलकोटमधील विविध प्रकल्पांना गती मिळाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आणि कार्यक्रमात आलेल्या सर्व मान्यवरांचं, कार्यकर्त्यांचं स्वागत ज्येष्ठ नेते सिद्धेश्वर कल्याणशेट्टी, मल्लीनाथ कल्याणशेट्टी, मिलन कल्याणशेट्टी, सागर कल्याणशेट्टी व परिवाराच्या वतीनं करण्यात आलं. प्रारंभी सकाळी हुमणाबाद येथे कुलदैवत वीरभद्रेश्वर देवस्थानाचं दर्शन घेऊन वाढदिवसाचा प्रारंभ करण्यात आला. दिवसभर भारतीय जनता पक्ष कार्यालय तसेच कल्याणशेट्टी महाविद्यालयात शुभेच्छुकांची गर्दी ही ओसांडून वाहत होती.